नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. जरांगे पाटील यांनी निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्यासाठी मराठा समाजाची मीटिंग आयोजित केलेली आहे. ही मीटिंग त्याच ऐतिहासिक सभेच्या ठिकाणी होणार आहे जिथे जरांगे पाटील यांनी 100 एकर जागेमध्ये आपली सभा घेतली होती. या मीटिंगला संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक मराठा तरुण उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि सकाळीच या पार्किंगमध्ये सुमारे 5000 गाड्या संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आहेत. मीटिंग ही निवडणुकीसंदर्भात असली तरी या मीटिंगला जवळजवळ एखाद्या सभेचेच रूप आलेले आहे. एखाद्या सभेला ज्याप्रमाणे गर्दी व्हावी त्याप्रमाणे या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी मराठा समाजाची, मराठा तरुणांची गर्दी झाली आहे. यावरून मराठा समाज आरक्षणाच्या बाबतीमध्ये किती संवेदनशील झाला आहे हे या ठिकाणी दिसून येते. संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा समाज एक वेगळे स्वरूप देणार आहे.